तर मस्तपैकी असं कांद्याचं रोप आलेलं आहे. सुंदरपैकी असं कांद्याचं रोप आहे बघा. इकडं आहे सोयाबीन पेरलेलं आहे. आंब्याचा बाग आहे मस्तपैकी. आणि सोयाबीन हो का इकडं हिरवगार सोयाबीन असं आलेलं आहे. आणि हे जे साड्या आहेत ना ते डुकरासाठी लावलेले आहेत, कारण डुकरं येऊन उकराले तर नाही, उकरून नासधूस करायले तर त्याच्यासाठी एवढ्या साड्या इकडून इकडून चौकून लावलेल्या आहेत मस्तपैकी अशा. इकडं अमराई आहे पूर्ण अशी. इकडं आहे ॲपलचं झाड, त्याला काही आहे ॲपलचं झाड मस्तपैकी असं आलेलं आहे. आणि हे इकडं आहे अंजीरचं झाड. अंजीर आणि ॲपल एकाच ठिकाणी लावलेलं आहे. आणि वांग्याला ना बघा छानपैकी वांगे लागलेले आहेत. बघा तिथलं का किती सुंदर वांगे लागले तर, पण ह्याला काहीतर किडे पडले तर पानावरती. वांगे पण खूप छान लागलेले आहेत, छोटे छोटे पण आहेत वांगे. इकडं आहे अंजीरचं, अंजीर पण मस्तपैकी असे लागलेले आहेत अंजीर. हो का, खूप सुंदर असे अंजीर लागलेले आहेत. तिथले का अंजीर हिरवे हिरवे आहेत आणखी. हे असे छानपैकी अंजीर मस्तपैकी असे लागलेले आहेत. हे इकडे छोटे छोटे वांगे छोटे लागलेले आहेत, सुंदर वांगे आहेत. हे आपलं अंजीरचं आहे, मस्तपैकी आलेलं आहे. आणि हे जे आहे ना हे आहे ॲपलचं. तर सुंदरपैकी असे झाड आलेले आहेत बघा. हे खूप मोठं आहे, जांभळीचं झाड आहे हे. मस्तपैकी असं शेतातलं वातावरण, हिरवगार असं वातावरण आहे चोहीकडे. इकडं सोयाबीन पेरलेली आहे, पलीकडं मक्काचे कणसं आहेत मक्काचे. आणि इकडं आपला मोत्या बांधलेला आहे. खूप सुंदर असे झाड आलेले आहेत.
कांद्याचं रोप पण छान आलेलं आहे. आणि इकडं लागलेले आहेत मस्तपैकी अशा संत्र्या. तुम्हाला दाखवते मी, संत्रे पण खूप मोठ्या मोठ्या लागलेले आहेत. इथं आहे केळीचं झाड, छानपैकी असं केळीचं झाड आहे. इथं भरपूर होते केळीचं झाड, पण कमी केले. तर संत्रे बघा, मस्तपैकी संत्र्या संत्रे लागलेले आहेत.
त्याला पाणी कमी पडाले काय की?
हम्म, छोट्या छोट्याच राहिल्या ते.
नाही.
एवढ्या छोट्या कशा पिवळ्या दिसायला संत्र्या मग?
हा, पाणी कमी पडाले.
वय त्याचं वय भरलं हो.
नाही पण मोठी व्हायला पाहिजे ती पण.
मग मोठ्या मोठ्या खाल्ल्या की जरा मोठी झाली की खायची, जरा मोठी झाली की ती शेंडी फळ
हिल हां हां हां
वसलेलं नाही ती.
हे लहान लहान राहिल्यात वाटतं आता.
हा.
काय पिवळं तर झालं आणि लिंबावणी आहे.
हम्म, लहान लहानच आहेत, छोटे छोटे.
वाटतात ते होतं की.
सुंदर पैकी असं गळंबूचं फुलं इकडं पण आहे. मस्तपैकी गळंबूचं फुलं आलेलं आहे. चला ठीक आला बरोबर. तिकडे तिकडे संत्रे संत्रे. हो का, खूप संत्र्या लागलेल्या आहेत मस्तपैकी अशा पिवळ्या पिवळ्या पण झालेल्या आहेत. खूप गोड आहे ही संत्री.
सुंदर असं इकडं पपित्याचं आहे बघा, पपिता पिवळा झाला एक लागलेला आहे, पिवळी झाली पपिता एक. तर सुंदर असं छान झाड आलेले आहेत मस्तपैकी असे. इकडं पण पपिताचं आहे एक झाड, तर मस्तपैकी असे झाड छान छान आलेले आहेत सुंदरपैकी. इकडं आहे कोटा, आमराई आहे, आमराई मस्तपैकी.
कसं काय सडन म्हणाय, तोंड तोंड सुकलंय का काय? तिने शाळा शिकली असती, नोकरी लागली असती तर इकडे येत होती.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही शिकला असता तर ती दावण्या मारीत हिंडला असता.
दावणी
ही दावण्या झाडीत वा.
हम्म
ही नोकरीचा गडीच आहे की, ही काय मालक म्हणून आहे का? नोकरीचा गडी आहे.
मग गडीच आहे की कोण बाई कोण म्हणाले, कोण म्हणलं बाई आहे?
मग बाई म्हणे नाही, नोकरीचा गडीच म्हणाली की मग मी.
एवढं वाटोळं झालं का बैलानं खाल्लं नाही?
नाही भिजलं सर. ही
कसं काय बिघडलं?
गुळी लय भारी होती त्याच्या आईला. ते चवळ टाकलं वरी, त्या माय घाल्यानं पाणी जाऊ दे नाही बाहेर.
चवाळ्यानं.
हम्म त्याच्यामुळं नाही तर गुळी एवढं कुठलं वाटलं झालं.
हजार रुपयाची वैर विकत आणावी लागली ती.
हम्म
ही गुळी चांगलं असतं तर कशाला आणलं नाही.
हम्म
ते चल की मग.
चला चला, झालं.
सहा झाले.
तर मस्तपैकी असा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.